अच्छा अच्छा.
सगळे साधू संतांचे दर्शन व्हायले, सगळ्याच्या भेटीगाठी व्हायल्या, आनंदानं दर्शन घ्यायला, जेवायला चालले.
सुरक्षा वगैरे
सर्व सुरक्षा आहे, चांगली सुरक्षा आहे.
नंबर एक आहे ना? सुरक्षा सुरक्षा हा, शासनाची चांगली आहे सुरक्षा.
शासनाची चांगली
चांगली सोय खाण्याची आहे, कोणी उपाशी नाही,
मुख्यमंत्र्यांनी कोट वाटप केले सगळ्या माऊलींना.
हा,
भरपूर सोय
भरपूर सोय आहे.
मुख्यमंत्र्यातर्फे सगळ्यांना कोट दिलेत.
कोट दिले आम्हाला, रेनकोट
हा,
प्रशासनाचं खूप
सगळेला.
कुठं भिजून देत नाही.
सहकार्य आहे, पोलीसवाल्यांचं, यांचं सगळ्यांचं खूप सहकार्य आहे.
जास्तीत जास्त पोलीस वाल्याचं जास्त संरक्षण
पोलीसवाल्याचे
हा, जास्तीत जास्त
आहे
जास्त आभार आहे.
या वारीमध्ये देव म्हणलं तरी आला अडचण नाही पोलीसवाल्यांना,
एवढ्या यात्रे. अच्छा,
हा, पोलिसाचे लय सहकार्य, देवाच्या पेक्षा सहकार्य पोलिसाचे.
देवासारखं सहकार्य आहे पोलीसवाल्यांना.
आपलं गाव
शिंदेवडगाव, हा तालुका घनसावंगी, जिल्हा.
शिंदे वडगाव. या आपलं.
आम्हाला एवढं मस्त वाटायला की आम्ही नांदेड जिल्ह्यातून आलो.
हा.
हा,
आम्ही माऊलीच्या वारीमध्ये एवढा आनंद आहे की आम्हाला असं चालल्यासारखं वाटणं आलं की आम्ही एवढं नाचत गात सगळ्या सुविधा.
तर आपल्या संघ किती यंग आहेत मुलं?
आमच्यासोबत 15 मुलं आहेत, 4-5 म्हातारे माणसं आहेत. हा, आम्ही
आता तुम्ही सर्वजण एका जागीच असता का?
हा सर्वजण दिंडीमध्ये आहो, एका जागेवर आहो.
अच्छा अच्छा.
हा.
आपलं?
त्यामध्ये रोहिदास चिंचलेचा सहभाग सगळ्यात जास्त आहे नाचण्यामध्ये.
हां,
रोहिदास चिंचले अतिशय खुश आहेत या वारीमध्ये येऊन.
बरं बरं. तर आपल्याला वारीचा आनंद भरपूर घेतला आहे.
100% हो.
ठीक आहे, ठीक. हां माई बोला, आपल्याला कसं वाटते वारीबद्दल?
हा, लय आनंद वाटतो वारीबद्दल आम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा. किती किती वारी आहे?
हा, आमची पहिली वारी आहे. आमची आत्या आमच्या 18वी वारी आहे.
18वी वारी.
आमची आत्या आली सोबत, म्हणजे चुलती आहे सोबत.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा. तुम्ही किती किती जण आहे सर्व वारी?
आमच्या एका घरचे आम्ही 6 माणूस, आमचा चुलता आला दिंडीत, हा आम्ही 6 जण हा इकडं घरचे, एका घरचे.
अच्छा अच्छा. तुमचं म्हणणं?
काय आनंद आहे.
आनंद आहे.
हा,
विठ्ठल पांडुरंगाचा आशीर्वादाने नंबर एक आहे.
पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
असंच चालत राहा, असेच वारी करत राहा.
अशीच वारी घडत राहावा आम्हाला.
आणि महाराष्ट्राचा आपला भूषण आहे. पांडुरंगाच्या कृपेने सर्वात चांगलं हो. आपल्या एरियात सुद्धा पाणी पडो. सध्या पावसाचं खंडन असल्यामुळं वारीमध्ये थोडंसं वारकऱ्याचं असं म्हणणं आहे की विठ्ठलानं आपल्या पांडुरंगानं भरपूर आपल्या महाराष्ट्राला पुऱ्या सुजलाम सुफलाम करण्यात यावं ही आपण पार स्वामी चरणी हे करतो.
आपला व्हिडिओ आपल्या
तुम्हाला तुम्ही माऊली किती वारी आहे आपली?
पहिली वारी आहे माऊली.
हां, तुमचे वडील वगैरे?
आणि वडील, आमचे वडील वारकरी होते, वारले आता, त्यासाठी आता पहिली वारला आलो मी.
हां, अच्छा अच्छा.
हां,
आणि तुमच्या घरामध्ये सर्व माळकरी लोक?
माळकरी आता.
हां, बरोबर.
हो.
आपलं गाव?
आपलं गाव शेंबोली, मुदखेड, नांदेड.
तालुका? जिल्हा? अच्छा अच्छा.
हो, काय दुखत नाही.
बरं बरं.
मला एवढंच सांगणं आहे की हरिनामुखातून जाऊ नये फक्त, बस बस.
हां, आणि यांचं तुम्हाला विशेष सांगणं म्हणजे 24 तास श्रीरामांचं नाव आणि अखंड नाम, कोटी कोटी नाव घेतलं असेल यांनी.
राम.
हां, रामाचा जप.